शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या आपण मक्याच्या प्लॉटवरती आहे आणि या मक्याच्या प्लॉटवरती येण्याचं मागचं कारण म्हणजे या पूर्ण प्लॉटवरती लष्करी अळीचा परिणाम झालेला दिसून येतोय. तर ह्याची लक्षणं तुम्हाला दाखवतो की ही जी ही स्पॉट बघताय तुम्ही, हे जे पांढरं पांढरं स्पॉट आहेत, हे जे होल पडलेले आहेत, छिद्र पडलेले आहेत मक्या ताटाला, तर हे लष्करी अळीनं अटॅक केलेला आहे. आणि लष्करी अळी दाखवायचं म्हटलं तर आता हे बघा, तर ह्या मक्या ताटामध्ये पोंग्यामध्ये लष्करी अळी आपल्याला दिसून येते बघा, ही मोठी अळी आहे यामध्ये. तर ह्या अशा प्रकारची अळी आहे, तुम्ही पाहू शकता. याला आता ही पोंगा सुद्धा राहिलेला नाही, इथं काहीच राहिलं नाही. मेन पोंगा इथं खाऊन टाकलेल्या अळीने आणि इथं लष्करी अळी आहे. तर या अळीचा रंग हिरवा, गुलाबी, तपकिरी किंवा काळसर आहे बघा. दोन्ही डोळ्यादरम्यान उलट वाय आकाराची खूण आणि पाठीवर चार ठिपकी त्याची खास ओळख आहे. जर अशी आळी तुमच्या मक्कात आढळून आली तर समजायचं की तुमचं पीक संकटात आहे. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ही आळी इतकी आक्रमक आहे की एका रात्रीत तुमच्या पिकाचा फडसा पडते आणि ह्याचा प्रौढभुंगा तब्बल एका रात्रीत शंभर ते दोनशे किलोमीटरपर्यंत प्रवास करतो आणि एक मादी तब्बल दोन हजारापर्यंत अंडी घालते. आणि एकदा का ही आळी तुमच्या शेतात आली की मक्याचं सगळं कोंब खाते, पानं खाते आणि शेवटी पोंगा देखील खाऊन सगळं पीक नष्ट करते. आणि सर्वात खतरनाक म्हणजे एका शेतात आळी दिसली की लगेच संपूर्ण परिसरात ती पसरते. याचं नुकसान म्हटलं तर आपलं थोडं थोडं नव्हे तर पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत आपल्या मक्याचा तोटा होतो या लष्करी आळीमुळे. तर शेतकरी मित्रांनो, या लष्करी आळीच्या प्रादुर्भावासाठी घाबरण्याचं काही कारण नाही, कारण आपल्याकडे खात्रीशीर आणि परिणामकारक उपाय म्हणजे corteva कंपनीचं delegate हे औषध आहे.
तुम्ही महाराष्ट्रात किंवा पंढरपूर तालुक्यात किंवा काशीगाव मध्ये कुठे विचारा, कुठल्याही शेतकऱ्याकडे जावा, मक्याला कुठलं औषध मारता व आळी कुठल्या औषधाने मरते तर delegate, त्याशिवाय पर्याय नाही.
हां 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 बर
आळीचा शेवट म्हणजे delegate.
बर बर तर शेतकरी मित्रांनो, या औषधाचं प्रमाण आणि योग्य वेळ सांगायचं झालं तर प्रमाण सांगायचं झालं तर दोनशे लिटरसाठी शंभर मिली औषध हे प्रमाण वापरलं पाहिजे. आणि फवारणीचं अंतर सांगायचं म्हटलं तर पहिली फवारणी हे तेरा ते चौदा दिवसांनी करायची, ज्यावेळेस मका उगून येईल त्यावेळेस. आणि त्याच्यामध्ये एक दहा ते पंधरा दिवसाचं अंतर ठेवून ज्यावेळेस आपल्याला मक्याच्या पोग्यामध्ये किंवा पानावर छोटीशी आळी दिसायला लागेल किंवा पानाला हळूहळू छिद्र दिसायला लागतील त्यावेळी दुसरी फवारणी केली तरी चालेल. आणि पिकाच्या संरक्षणासाठी म्हणजे आपल्याला जर आळी दिसायला चालू झाली लगेच फवारणी करायची, वेळ न वाया घालवता लगेच. कसं आहे, वेळेवर फवारणी केली ना पिकाचं नुकसान होण्याआधी ना आपण त्या आळीचा नायनाट झाला पाहिजे असं आपण फवारणी करायची. आणि ह्याचा फायदा सांगायचं झालं तर एकदम निरोगी पीक राहतं आपलं. आणि दुसरं म्हणजे एकदम जोमदार असे कणसं राहतात आणि एक समान आपली मका येते उगून. आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये तेरा ते चौदा दिवसानंतर फवारणी केल्यापासून आणि टिकणार म्हणलं म्हणजे याच्यावर कुठलीही आपल्याला आळी दिसणार नाही, म्हणजे एक मी औषध म्हणजे डेलिकेटच. आणि दुसरा विषय म्हणजे हे नैसर्गिक गुणधर्मापासून बनवलेलं औषध आहे, यामध्ये कुठलेही तुम्हाला धोका होणार नाही किंवा आपलं पीक व्यवस्थित राहील आणि आपल्या मातीसाठी आपल्या पिकासाठी एकदम सुरक्षित आहे आणि आपल्या स्वतःसाठी सुद्धा हे सुरक्षित आहे. लगेच वेळ न वाया घालवता डेलिकेटची फवारणी करा, तुमचं पीक वाचवा, उत्पादन वाढवा, मेहनतीचं सोनं करा. चला तर मग डेलिकेटवर विश्वास ठेवूया आणि विजयाची व्याख्या बदलूया.